अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत वादग्रस्त विधान केल्याने आंबेडकरी प्रेमी जनता संताप व्यक्त करीत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं सोमवारी सोलापूर शहरातील आंबेडकर चौकात राहुल सोलापूरकरांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. सोलापूरकर यांच्या बॅनरला जोडे मारून निषेध करण्यात आलाय. विशेष म्हणजे शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया देताना संताप व्यक्त केलाय. राहुल सोलापूरकर यांनी स्वतःचे आडनाव बदलून घ्यावे, त्यांच्यामुळे सोलापूर जिल्ह्याच्या नावाचा अपमान होतोय. राज्य उपनेते शरद कोळी यांनी राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. अभिनेते राहुल सोलापूरकर नेहमीच वादग्रस्त विधान करीत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं एक लाख एक्कावन्न हजार रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले. राहुल सोलापूरकर याला जो कोणी मारेल त्याला आम्ही एक लाख एक्कावन्न हजार रुपयांचे बक्षीस देऊ, असे जाहीरपणे शिवसेनेच्या वतीने घोषणा केली. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी एक लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे राज्य उपनेते शरद कोळी म्हणाले की शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या सोलापूरला फोडून काढा, सोलापूरकरला फोडून काढा. राहुल सोलापूरकर जिथे दिसेल तिथे त्याचे तोंड चपलीने रंगवणाऱ्या व्यक्तीला एक लाखांचे बक्षीस मी जाहीर करीत आहे, अशी घोषणा त्यांनी केली आहे. शिवसेनेचे पदाधिकारी सत्तार सय्यद यांनी राहुल सोलापूरकरवर जबरदस्त टीका करत एक्कावन्न हजार रुपये वाढवून एक लाख एक्कावन्न हजार रुपयांचे बक्षीस देणार असे जाहीरपणे सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटारे बिटारे काही नव्हते, चक्क लाच देऊन महाराज आले आणि त्यासाठी किती हुंड्या वठवल्या आहेत याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा महाराजांनी लाच दिलेली आहे. मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचे. त्याच्याकडून अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडलेत. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊनच शेवटचे गेले. त्याच्या परवान्याची अजूनही खूण आहे. लोकांना गोष्टी स्वरूपात सांगताना काहीतरी रंजक करून सांगावे लागते, मग ती रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो किंवा बाजूला टाकला जातो, असे ते एका मुलाखतीत राहुल सोलापूरकर म्हणाले होते. त्यावरूनही मोठा वाद झाला होता. राहुल सोलापूरकर यांचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय. एका मुलाखतीत राहुल सोलापूरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दत्तक घेण्यात आल्याचं वक्तव्य केलंय. वेदानुसार ते ब्राह्मणच आहेत असे राहुल सोलापूरकर म्हणताना दिसत आहेत. त्यांचे हे वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्यावर जोरदार टीका होत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त करत सोलापूरकरांना जोडण्याचा इशारा सोलापूरकरांना जोडण्याचा इशारा जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्य उपनेते शरद कोळी यांनी तोंड फोडा आणि एक लाख रुपये मिळवा असे बक्षीस जाहीर केले.
मनुवादी राहुल सोलापूरकर यांनी जसं कुत्र्याच्या गळ्यात पट्टा बांधली तसं त्या भाजपाचा पट्टा त्याला बांधलेला आहे आणि भाजपाच्या जीवावर ह्याला एवढी मस्ती आलेली आहे. कुणाच्या ताकदीवर एवढं बोलतोय? अहो, महाराष्ट्राचं दैवत असणारं छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे दैवत आहेत आणि आमच्या दैवतावर जर असं बोलत असेल तर आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आम्हाला आता म्हणजे नुसतं बोलायपुरतं नाही, राहुल सेवा राहुल सोलापूरकर जिथं दिसेल तिथं त्याला जोड्यानं पायताना तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आमची मागणी आहे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांकडे, अशा जातीवादी अवलादीला तात्काळ आळा घाला, त्याच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि त्याला त्याला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा.
तुम्ही एक लाख रुपयाचं बक्षीस घोषणा केली होती, काय त्याचा सक्सेस झाला?
बघा, आमच्या दैवतांचा अपमान केलेला आम्ही कदाही सहन करणार नाही. आणि ज्यांना पण ज्याच्या पण कुणाच्या लवकर हातात ती सापडेल त्यांनी त्याला कुत्र्यासारखं तुडवायचं, मारायचं, पायातल्या चपलीने त्याला मारायचं. त्यांना जी कोणी मारेल त्याला एक लाखाचं बक्षीस आम्ही देणार आहे. आणि आमच्या कडवट शिवसैनिकांनी सत्तर बाय शेखने देखील आत्ता त्यांनी सांगितलंय एकावन्न हजार त्याच्यात वाढ करतो, जी पण त्याला मारेल त्याला दीड लाख रुपये आम्ही देणार आहे.
ते वैयक्तिक आहे का तुमचं शिवसेनेतर्फे?
शिवसेनेच्या वतीने आम्ही देतोय.
भारतीय राज्य राज्यघटना ज्यांनी लिहिली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रचंड अभिमान आहे.
सामने देखो इधर.
त्यांनी आज आपल्या देशाला जी घटना दिली त्यांच्याबद्दल हा बोलणारा कुत्रा, ह्याला एवढी अक्कल नाही की बाबा आपण कुणाबद्दल बोलत आहोत. ह्यांनी स्वतःचं डी एन ए चेक करायला पाहिजे, कारण त्यांच्यावर जे आरोप करू शकतो तो भारतीय असू शकत नाही. ते शंभर टक्के मोगल असेल, चायनीज असेल, ह्याला आपण म्हणू शकत नाही, कारण असल्या काही लोकांना महायुतीनं सोडूनच ही सत्ता हासिल केलेली आहे. आज तो येतो टिल्ल्या म्हणतो की बाबा बुरक्यावर बंदी घाला, तो म्हणतो ह्याच्यावर बंदी घाला, ह्याने म्हणतो की बाबा, म्हणजे प्रत्येक समाजालाच टार्गेट करण्याचं काम चालू आहे. मनोज जरांगे पाटलांना लास्टला आता अशी केली की त्यांची परिस्थिती किंवा म्हणजे मराठा समाज सुद्धा विखुरला गेला. जे शंभर टक्के त्यांच्या मागं होतं आज एक दहा ते बारा टक्केच त्यांच्या मागं राहिला, म्हणजे ओबीसीला त्यांच्या मागं सोडलं. दाखवायचं तात्पर्य एवढंच आहे की प्रत्येक समाजात तूट पाडून जसं अंग्रेज करत होते, इंग्रज करत होते की तोडो फोडो राजकारण करो, तसं हिशोब यांचं चाललेलं आहे. तरी सगळ्यांना माझी एकच विनंती आहे की असल्या भूलतापांना न प बळी पडता सगळ्यांनी देशहितासाठी कार्य करावं. आणि जसं शरददादांनी एक लाख रुपये दिलेत, माझ्यातर्फे एक्कावन्न हजार मी देणार. मी मला अभिमान आहे की मी भारतीय मुस्लिम आहे, मी महाराष्ट्रीयन मुस्लिम आहे आणि माझ्या देशासाठी ज्यांनी भारतीय राज्यघटना लिहिलेली आहे त्यांच्यासाठी एक्कावन्न हजार खूप क्षुल्लक गोष्ट आहे आणि मी ते देणार.
नाव आहे त्यांचं.
पहिली गोष्ट म्हणजे सोलापूरकर हे त्याचं जे नाव आहे त्याबद्दल आम्हाला खूप अपमान वाटत आहे, कारण ह्या माणसामुळे, ह्या बिंडोक माणसामुळे आमच्या सोलापूर जिल्ह्याचा अपमान होत आहे, आमच्या सोलापूरचं ना-, नाव बदनाम होत आहे. ह्या असल्या वाचाळवीराला थोडी सुद्धा अक्कल नाहीये, काय बोलतो काय नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे केसांसोबत ह्याने ह्याची बुद्धी सुद्धा विकलेली आहे की काय कुणाला माहिती, ह्याला काय भाजपने लायसन दिलेलं आहे की काय कुणाला माहिती. कारण हे लोक विनाकारण थोर महापुरुषांबद्दल नेहमीच अपशब्द वापरत आहेत, ह्यांना कुठलीही माहिती नाहीये ह्या थोर महापुरुषांबद्दल. हे आमच्या भावना दुखवत आहेत, आमचा सर्वांचा अपमान करत आहे. आमच्या थोर महापुरुषांचा अपमान म्हणजेच हा आमचा प्रत्येक सोलापूरकरच्या नागरिकाचा, रहिवासाचा अपमान आहे. यासाठी आज आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. आणि हे जे सत्ताधारी पक्ष आहे, खरं जर हे हे थोर पुरुषांबद्दल जर आदर असेल, मान सन्मान असेल तर लवकरात लवकर ह्या राहुल सोलापूरकरवरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि कठोर कारवाई करण्यात यावी.
या हरामखोर राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना आपण सर्वजण दैवत मानतो, अशा दैवतांना अरेरावीची भाषा करणं आणि अरेतुरे बोलण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, कारण ह्यांचं जे शिक्षण आहे तो शिक्षणच मनुवादीवरून यांचे शिक्षण निर्मिती झालेलं आहे. मग ह्यांच्या डोक्यावर केस नाहीत ते तर यांचा अपमान आहे, परंतु आज महापुरुषाबद्दल आपण बोलताना कुठल्या आपण नीच पातळीला जातो, कारण हा कुठला इतिहासकार नाही, कुठला इतिहासाचा अभ्यास नाही. जर तुला त्या इतिहासाचा अभ्यास नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास नाही, डॉक्टर बा महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास नाही, तर नीच माणसा अशा थोर व्यक्तीबद्दल तू जे बोललास त्याची एकतर तू माफी माग, नाहीतर या सरकारला विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जर त्या व्यक्तीच्या नावावरती अट्रॉसिटी दाखल नाही केला तर शिवसेना टाईलच्या वतीनं आमचे शिवसेनेचे उपनेते शरददादा कोळी आणि सत्तरभाई सय्यद यांनी जो प्राईज लावलेला आहे तो प्राईज कुठल्याही शिवसैनिकांनी शंभर टक्के त्याचं थोबाड फोडून ते घ्यावं असं मी आवाहन करतो.